सकाळी व्यायाम केल्यास शतगुणित लाभ प्राप्त होतो. ठळक शब्दाची जात ओळखा. विशेषण, संख्या विशेषण, गणनावाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण. मित्रांनो लक्षात घ्या, शतगुणित हा जो शब्द आहे, ठीक आहे, हे संख्या विशेषण आहेच, ठीक आहे, यात प्रश्नच नाही. पण आपल्याला त्याचे उपप्रकार दिलेले आहेत. गणनावाचक पण पर्यायामध्ये दिलेला आहे, आवृत्तीवाचक पण दिलेला आहे. आणि मग तुम्हाला माहिती आहे की शतगुणित याचा अर्थ 100 पट गुणेला 100, ठीक आहे, एवढ्या पटीने जास्त, ठीक आहे, लाभ होतो. ठीक आहे. आणि अर्थातच मग जेव्हा एखादं संख्या विशेषण, ठीक आहे, हे त्या संख्या विशेषणामधली संख्या जी आहे ती जर एखादी गोष्ट पटीमध्ये व्यक्त करत असेल, ठीक आहे, तर त्याला आपण आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणतो. आणि म्हणून आपल्याला आपलं उत्तर जे येणार आहे ते काय येणार आहे? आवृत्तीवाचक संख्या विशेषण. शतगुणित, द्विगुणित, चौपट, पाचपट, ठीक आहे, दुहेरी, चौपदरी हे सर्व पटीमध्ये व्यक्त होणाऱ्या संख्या आहेत आणि संख्या विशेषण आहेत. आणि मग त्यांना आपण आवृत्तीवाचक संख्या विशेषण असं म्हणतो. ओके, यस. आणि म्हणून 4 नंबरचा पर्याय आपला उत्तर.